बावीस सप्टेंबर सोमवारपासून घटस्थापना आणि नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली. अशात Amravati शहरात आई अंबादेवी आणि आई एकविरा देवीच्या दर्शनाला नऊ दिवस भाविकांची दर्शनाला सुरुवात होत असते. या दरम्यान राजकमल चौक ते गांधी चौक दरम्यान मुख्य रस्त्यावर अनेक पक्ष नेत्याकडून भाविकांचे स्वागत म्हणून दरवर्षी भले मोठे बॅनर प्रवेशद्वार म्हणून लावण्यात येत असते. मात्र पहिल्याच दिवशी राजकमल चौकातील भले मोठे बॅनर प्रवेशद्वार कोसळल्याची धक्कादायक घटना घडली. सोमवारी दुपारी कोसळलेला पाऊस आणि सुसाट हवेने अचानक Amravati जिल्ह्याच्या कुळदैवत असलेली अंबामाता येथे जाणाऱ्या मार्गावर दुपारच्या सुमारास भले मोठे गेट जमीनदोस्त झाले. सुदैवाने यात मात्र कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र अनेक दुचाकीचे नुकसान झाले आहे. लावण्यात आलेले गेट शिंदे गटाच्या शिवसेनेकडून लावण्यात आले होते. नवरात्र उत्सव दरम्यान दरवर्षी नऊ दिवसांपर्यंत याच मार्गावर दररोज हजारो भाविकांची यात्रेत गर्दी असते. मात्र पहिल्या दिवशी स्वागताचे प्रवेशद्वार कोसळल्याने सुरक्षिततेचा मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. यावर मनपा बाजार परवाना विभागाने उत्सवाचा आधी पाहणी केली होती का? राजकमल चौक ते गांधी चौक मार्गावर राजकीय पदाधिकारी सह भाविकांना बॅनर लावण्याची परवानगी दिली होती का, अशी चर्चा आता नागरिकात होताना दिसून येत आहे.